म्हणजे कितीतरी अभिनय आता asen मी नसेन मध्ये म्हणजे मी, नीनाताई कुलकर्णी आणि शुभांगी गोखले, त्या दोघी किती तगड्या अभिनेत्री, त्यांना मी एकत्र पाहूनच मला मला असं इतकं भारावल्यासारखं होतं की तिची एक ती एक तिची तिची भूमिका घेऊन येते, ही तिची व्यक्तिरेखा, दोघी त्या व्यक्तिरेखा दर वेळेला त्या तालीम करून उभ्या राहतात.
वॉव! हं. राइट.
आज अ, आमचे सत्तर प्रयोग आम्ही आम्ही पोचलो आणि ज्या ताकदीने त्या दोघींकडनं मी शिकतीये इतकं, त्यांना दिग्दर्शित करताना सुद्धा मला इतकं ते तगड म्हणजे मला त्यांच्याकडनं शक्ती मिळत असते मला.
हं.
I think आपण आपल्या आपल्यामध्ये फार शक्ती आहे आप- आपल्या स्त्रियांमध्ये.
हो, ते कायम आहे. पण त्या मला नाटकाबद्दलही जाणून घ्यायचं. तू काय राहतोय तो सगळा अनुभव? इतक्या तीन अशा अभिनेत्री आम्ही जेव्हा एकत्र बघतो ना, तर आम्ही तिकडेच भारावून गेलेलो असतो.
<laughs>
त्यानंतर तुम्ही परफॉर्म करता ते एक वेगळं असतं ट्रीट आमच्यासाठी. तर त्याचा अनुभव कसा राहतोय अमृताताई?
अ, खूपच मला चित्तथरारक वेगळ्या प्रकारे मी म्हणेन. आणि अ, मी आता म्हटलं तसं जारण काय किंवा asen मी नसेन मी काय, प्रत्येक म्हणजे अ, मी आणि अनिता समोर दिसत असलो तरी आमच्या मागे एक पूर्ण पुरुषांची फळी उभी आहे.
या.
तसंच asen मी नसेन मीच्या मागे आमचा पूर्ण एक टीम उभी आहे.
राइट.
म्हणजे दिगंबर प्रभूंसारखे आमचे मॅनेजर किंवा संदेश अ, हा त्याचा लेखक आहे. म्हणजे मला एक खूप चांगली या नाटकाच्या बाबतीत रिॲक्शन खूप आली की एका पुरुषाने हे स्त्रियांची तिघींची मने एवढी कशी समजून घेतली, एका पुरुषाने हे नाटक लिहिलं याच्यावर विश्वास बसत नाही.
हं. हं. कसं लिहिलं?
आणि प्रेक्षक, मला वाटतं अरे आपले मराठी प्रेक्षक किती का किती मनापासून एक नाटक उचलून धरू शकतात.
राइट.
आणि मला ते एक ग्रेट वाटलं की तुम्ही त्यांना जितकं नवनवीन द्याल ना ते घेतील. म्हणजे काही प्रेक्षकांना आधी असं वाटलं अरे asen मी नसेन मी सिरियस वाटतंय, आम्हाला रडायला येईल का, मग आम्ही येऊ की नको नाटकाला.
हं.
पण कित्येक पुरुष आले नाटकाला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं ताई आज रडलो खूप दिवसांनी, पण हे रडणं आवश्यक होतं.
हं.
अशा प्रकारच्या इतक्या रिॲक्शन्स कित्येक बायका आम्हाला येऊन मिठी मारतात, कारण घराघरातला विषय आहे ग, आई मुलगी, आणि अशा प्रकारचा तो जो विषय मांडलेला आहे तो आपल्या घराघरातला विषय, किंवा मावशी आणि आई, कित्येक सगळ्या बहिणी बहिणी येतात नाटकाला, आई मुलगी येतात.
हो, हो.
तर आम्हाला खूप बरं वाटतं की ते नाटक व्यावसायिकरित्या पण लोकांनी इतकं त्याला त-, हे दिलंय किंवा आम्हाला पुरस्कार पण खूप, अ, म्हणजे आपण म्हणतो की यार काय हे, अ, यश, एकाचं यश दुसऱ्याला बघवत नाही, असं काही नाहीये.
हं.
म्हणजे व्यावसायिक यश मिळवून सुद्धा आमच्या क्षेत्रातल्या परीक्षकांनी आम्हाला किती पुरस्कार दिले, सो त्यांना आमच्या यशामुळे आनंद झाला, त्यांना ते पोचलं.
राइट.
सो मला असं वाटतं की, अ, जगात अनेक प्रकारच्या प्रवृत्ती आहेत, पण चांगुलपणाही खूप आहे जगात. हे अशा म्हणजे, आणि विशेषतः हे नाटक जेव्हा संदेशनी लिहिलं asen मी नसेन मी, माझ्या बा-, वडिलांचा अल्झायमर्स, अ, जेव्हा झाला होता तेव्हा संदेशनी खूप त्यांचं केलं, त्यातनं कुठेतरी या नाटकाचा जन्म झालेला आहे.
हं.
तर तेव्हा असं वाटत होतं की फक्त आपल्याच बरोबर हे होतंय, दुःख आपलंय.
हं.
पण ह्या नाटकाने ना आम्हाला प्रत्येक प्रेक्षक जेव्हा येऊन म्हणाले माझ्या घरातलं तुम्ही मांडताय, तर असं वाटलं की अरे हे सगळे आपण एकत्र होतो.
राइट. एकत्र आहोत.
एक सगळी समष्टीची जी भावना त्या नाटकाने आम्हाला दिली आहे ना, ती फार, अ, सखोल आणि फार दैवी आहे ती, असं मी म्हणेन.
हं. वाह!